आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल.
Snow Music Studio.
आला Active Marathi channel.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सावेडीत गंधे परिवाराच्या पाद्यपूजने कारसेवकाचे डोळे पाणावले. अयोध्येमध्ये होत असलेल्या श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठाना सोहळ्यानिमित्त शहर भाजप व विधानसभा निवडणूक मुख्य महेंद्र गंधे यांच्या वतीने सावेडीतील प्रोफेसर कॉलनी रेणुका माता मंदिरात धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. एकोणावीसशे ब्याण्णव साली बाबरी मस्जिदचा ढाचा पाडण्यासाठी नगर शहरातून जे कारसेवक अयोध्येला गेले होते त्यातील काहींचे वेदोमंत्रोच्चार पाद्यपूजन महेंद्र गंधे व मीनल गंधे यांनी केले. यावेळी कारसेवक वाल्मिक कुलकर्णी, अंबादास पंधाडे, मधुसूदन मुळे, प्राचार्य राजेंद्र काळे, ज्योती कुलकर्णी, प्राचार्य सुनील पंडित, सुरेश क्षीरसागर, नरेंद्र कुलकर्णी, अशोक करंदीकर, अनिल सबलोक, आनंद करंदीकर, अभिजित करंदीकर, बंडू दातार, दीपक जुम्मीवाले आदींचे पाद्यपूजन करून त्यांना श्रीराम मूर्ती देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना गंधे म्हणाले, अयोध्येत प्रभू श्रीरामाच्या मूर्ती स्थापना होत असताना हे हजारो कारसेवकाच्या सेवेचे फलित आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते रामलल्लाची स्थापना होत आहे व आज दुसरी दिवाळी साजरी होत आहे. आज नगर शहरसह देश राममय झाला आहे. गंधेच्या वतीने यावेळी मोठ्या स्क्रीनवर लाईव्ह कार्यक्रम दाखवण्यात आला, तर मूर्ती स्थापनेनंतर सर्वांना महाप्रसाद देण्यात आला. यावेळी असंख्य भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यासह भाविक, परिसरातील नागरिक उपस्थित होते. कार्यक्रम यश यशस्वीतेसाठी मल्हार गंधे, ऋग्वेद गंधे. प्रतिनिधी Mahesh Kamble, Active Marathi News, Ahmednagar.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.